आणि ही जे अण्णांच्या समोर जी बसलेले किंवा आम्ही हे तुमच्या पहिल्यापासून मार्गदर्शनाखाली आणि तुमच्या बरोबरीनं तुम्ही जसं आम्ही गेली दहा वीस वर्षापासून हे बऱ्यापैकी इथं मंडळी बसलेली तुमचीच आहे आणि जकराया परिवाराची, त्याच्यामुळं त्याच्यामुळं हा अण्णांचीच आहे. आणि त्याच्यामुळं अण्णांनी नक्की आज एक शुभप्रसंगी अतिशय आम्हा सर्व तरुणांना उत्साह होतोय. आणि तुम्ही आतापासूनच ज्याप्रमाणे आता एक आमच्या काल परवा गावाकडे आले होते, कोण कुठलं पार्सल कुठलं मुंबईचं आहे दिल्लीचं आहे कुठं माहित नाही, येऊन काहीतरी आमच्या गावात म्हणतात की मी निवडून आल्यानंतर एक महिन्याच्या आत कारखाना बंद पडतो. अरे भाड्या म्हणा, आमची अण्णा त्याच्यावर रोजीरोटी आहे, सगळे आमचे गरीब गोरगरिबांचा त्याच्यावर प्रपंच चालतो आणि अजून कशातच काय नाही आणि तू लगेचच धमकी देतो. म्हणजे ह्याच्यासाठी अण्णा खरंच तुम्हाला आम्ही लहान आहे तुमच्यापेक्षा, आम्ही सगळेजण तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आतापासून तुम्ही धुरा खांद्यावर घ्या आणि आपल्याला मालक तर निवडून येणारच आहे, परंतु आपण असा एक विक्रम करूया की सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय एक नंबर मताने जिल्हा परिषदचं मालकाचं शीट निवडून देऊया.
मिळालेलं नाही. तर आता सचिन मालकाच्या निमित्तानं आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सगळी ह्या भागातली लोक आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये पाठीशी आहोत. तरी आपण आम्हाला पाठिंबा द्यावा, जकराया परिवाराला पाठिंबा द्यावा. तसेच आता आम्ही ज्या ज्या वेळेला प्रचारात त्या तिकडून फिरतोय तर एक उग्र असं वातावरण त्या ठिकाणी तयार केलं जाते. आपल्याला आपली अस्मिता जपायची आहे, आपल्याला आपलं सगळं जपायचं आहे. मित्रांनो, हे नाही आता आमच्या का काल गावामध्ये येऊन गेले, आम्ही फॅक्टरी बंद पाडतो, आम्ही अमुक करतो, तर मग आपली अस्मिता आहे. आपण शेतकरी कुटुंबात जन्मलेले सगळे मुलं आहेत, आपण सगळे मतभेद दुसरे आणा आणि या ठिकाणी सचिन मालकाला खाली पंचायत समिती पंचायत समिती आणि सचिन मालक हे दोन्ही उमेदवार निवडून देऊया आणि त्यांना धडा शिकूया. कारण ते गेटके नेऊन इथं धमकी आता द्यायला चालू केले, काहीच नाही आहे. तर आपण वेळेचं भान ठेवू, आपले गावागावातले आपल्या आपल्यातले जे मतभेद आहेत, मी सगळ्यांना हात जोडतो की आपले मतभेद विसरू आणि आलेलं जे गेटके पार्सल आहे त्या त्यांच्या त्यांच्या ह्याला पाठवूया आणि सचिन मालकाला चांगल्या मताने हे करूया. तसेच अण्णांनी आजपासून आजपासून ह्या सगळ्या भागाची धुरा अण्णांनी त्यांच्या खांद्यावर घ्यावी आणि आम्ही त्यांच्या मागं सक्षमपणाने त्यांच्या पाठीशी लागून आपण चांगलं कार्य करूया, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि अण्णाला परत एकदा जकराया परिवार आमच्या सगळ्याच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.